श्री स्वामी समर्थ. आम्ही दत्त दर्शनासाठी निघालो आहे, आम्ही दोघंजण, मी आणि माझे मिस्टर. तर आज आम्ही माणगावला आलो आहे. टेंबे स्वामी श्री वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी यांचा मठ आहे इथे. वासुदेवानंद सरस्वतीचं जन्मगाव आहे हे, म्हणून आम्ही इथे दर्शनासाठी आलो आहे. पहिले स्वामींना घेऊन आलो आहे सोबत. तर आता आज माणगावचं तुम्हाला इथला छोटा व्हिडिओ दाखवते, पहा. त्यांची दुकान आहेत सगळे मंदिराच्या बाजूला, परिसरात सगळीकडे. हा टेंबे स्वामींचा मठ आहे. इथे बांधकाम चालू आहे त्यामुळे आवाज येतोय. समोर मंदिर आहे. इथे मोठी तुळस आहे, वृंदावन तुळशी वृंदावन. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझी गुरुमाऊली आहे इथे. या साईडला ग्रंथालय आहे, कार्यालय आहे आणि बाजूला बाजूच्या साईडनी गुहेकडे जायचा रस्ता आहे. हा इथे गाभारा आहे मोठा. आता मी आतमध्ये गाभाऱ्याच्या आतमध्ये तुम्हाला दाखवते. मंदिरात गाभाऱ्यात आलोय आपण. खूप सुंदर दत्तमूर्ती आहे. इथे माऊली टेंबे स्वामी आहे.
या भागातून तुम्हाला छान जवळ महाराज दिसतील पहा. श्री गुरुदेव दत्त. टेंबे स्वामीची उभी मूर्ती फोटो आहे उभा. इथे आज पुजारी भागवत काका आहेत. खूप छान पूजा करतात ते. इथे पहा दत्त महाराज आणि टेंबे स्वामी आणि इथे गणपती बाप्पा आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दे श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. मंदिराच्या उजव्या बाजू बाजूला चार पायऱ्या आहेत आणि इथे पण पादुका आहेत महाराजांच्या. श्री गुरुदेव दत्त. हनुमंते नमः. सभा मंडप आहे इथे. इथे यज्ञ वगैरे होतं. पालखी आहे इथे. आता सात वाजता पालखी निघते. इथे औदुंबर वृक्ष आहे आणि वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी स्थापलेल्या दत्तपादुका आहेत.
गाभाऱ्याच्या डाव्या साईडला इथे विहीर आहे. विहिरीला पॅक केलं आहे. इथे वेळापत्रक लावलं आहे, कोणत्या कोणत्या पूजा असतात ते लिहिलेलं आहे. इथे तीर्थ भेटतं, तीर्थप्रसाद इथे भेटतो. श्री गुरुदेव दत्त. इकडे टेंबे स्वामीचं जन्मस्थान आहे आणि इथे यक्षिणी मंदिर आहे. आणि ह्या बाजूला टेंबे स्वामीचा मठ आहे. या बाजूला टेंबे स्वामीचा मठ आहे आणि इकडे जन्मस्थान आहे. उद्या आम्ही पाद्यपूजा करणार आहे तिकडे जाऊन. आणि इथे यक्षिणी मंदिर आहे आणि इथे खूप जुनं मोठं पिंपळाचं वृक्ष आहे. हे यक्षिणीचं मंदिर, हा गाभारा आहे. महाराजांची कुलदेवी आहे ही. हे महाराजांचं जन्मस्थान आहे. इथे पारायण केलं जातं. उद्या इथे आमचं पादुका पूजन आहे. इथे सगळ्या महाराजांचे फोटो लावलेले आहेत. नाना महाराज, अवधूत महाराज, नारेश्वरचे ना तांद नादोडकर महाराज, वासुदेवानंद सरस्वती, योगानंद सरस्वती, गोविंद महाराज. स्वामी पण आले आहेत दर्शनाला माझ्यासोबत.
महाराजांची पालखी निघते आता.
मज भेटून जाहो दत्त सखा अवधूता, मज भेटून जाहो दत्त सखा अवधूता, मज भेटून जाहो. का तुम्ही कमंडलू विसरून आला इथे, प्रिय श्वान आजते तुम्हासवे कानसे. काकेची झोळीची विसरून गेला कुठे, काकेची झोळीची विसरून गेला कुठे, तरी तुम्हा.
एकच नावा, त्या नावातील सामर्थ्याने, त्या नावातील सामर्थ्याने गेलो मी मोहुनी, गेलो दत्तमयी होऊनी. हे मार्ग दाविती सहा करे सामर्थ्य अर्पे.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा.